धनगर समाजाचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे निमंत्रक माननीय दिपक बोऱ्हाडे साहेबांना आपण आपले विचार व्यक्त करावेत.
बर, सर्वप्रथम ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी, संतांनी, समाज सुधारकांनी, क्रांतिकारकांनी त्यांचं जीवन या मानवतेसाठी, तुमच्या आमच्या भल्यासाठी खर्ची घातलं, त्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आज सत्ता संपादन महासभेच्या निमित्तानं आपल्या समोर या विचारपीठावर उपस्थित असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, हरिदासजी भदे साहेब, अशोकजी सोनुने साहेब, माने साहेब, अमितजी भुईगळ साहेब, या विचारपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि गेल्या तीन चार तासांपासून इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व वडीलधारे माय माऊल्या आणि तरुणांना मानाचा जय भीम, जय शिव शिवराय, जय लहुजी, जय मल्हार, जय सावता. बांधवांनो, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं एक पर्याय सक्षम आपल्याला मिळालेला आहे. परवाच आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला बाबासाहेबांनी जे संविधान या देशाला दिलं त्या संविधानानुसार या देशाने वाटचाल करावी. परंतु आज खेदाने सांगावंसं वाटतं की या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न तुमच्या आमच्यासाठी पाहिलं, या संविधानाच्या माध्यमातून तुमचा आमचा या मानवांचा या समाजाचा उद्धार व्हावा हे स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं. मला वाटतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी या इथली प्रस्थापित व्यवस्था, प्रस्थापित राजकारणी हे असमर्थ ठरत आहेत आणि बाबासाहेबांचं स्वप्न हे धुळीस मिळावं यासाठी सर्व प्रस्थापित पक्ष प्रयत्न करत आहे असं मला वाटतं. कारण साहेब, मी हे जे वाक्य ज्या अनुसरून बोलतो, याच संविधानामध्ये मी ज्या धनगर समाजातून नेतृत्व करतो या धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर विविध मोर्चे आंदोलनांमध्ये आम्ही सहभाग नोंदवतो. याच संविधानामध्ये सांगितलंय धनगरांना एसटीचं आरक्षण, आणि या भामट्यांनी गेल्या सत्तर वर्षापासून ते संविधानाचा हक्क घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलं. म्हणून म्हणावं असं वाटतं की हे संविधानानुसार चालत नाही. आणि आज जर आपण बांधवांनो पाहाल तर हे संविधान बदलण्याचं मी नेहमी सांगत असतो बोलताना की बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यावर अनंत उपकार केलेत. आमच्यामध्ये साहेब एक समज होता की बाबासाहेब दलितांचे आणि बौद्धांचे, आमच्यासारख्या ओबीसी माणसाला खऱ्या अर्थानं बाबासाहेब या व्यवस्थेनं समजू दिले नाही. बाबासाहेब दुश्मन म्हणून आमच्या समोर प्रेझेंट केले, परंतु मी या ठिकाणी माझा ओबीसी बांधव या देशामध्ये साडेसहा हजार जाती हिंदू धर्मामध्ये येतात, महाराष्ट्रात साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये येतात. मी या बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी बौद्धांसाठी केलं, पण नंतर घटनेतलं तीनशे चाळीस सेक्शन हे पहिले ओबीसीसाठी आरक्षणाचं दिलेलं आहे. ही बाब आपण समजून घ्यावी. नंतर एक तीनशे एक्केचाळीस बौद्धांसाठी आणि एस टी साठी तीनशे बेचाळीस दिलं. म्हणजे बाबासाहेब तुमचे बाप होण्या अगोदर आमचे बाप आहेत हे फार उशिरा आम्हाला कळलं. पण साहेब आता आम्हाला कळलं बाबासाहेब आमचे बाप आहेत हे आम्ही आता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच बाबासाहेबांचं रक्त परत तुमच्या आमच्यासाठी भांडायला आलंय. आम्ही तन मन धनानं बाळासाहेबांना साथ देणार आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये तुमच्या आमच्या उद्धाराचा मार्ग लिहून ठेवला या समाजासाठी. म्हणजे एक समाज नाही तर हा समाज म्हणजे संपूर्ण मानवजातीचा समाज. या ठिकाणी जे सगळे बसले हे सगळे म्हणजे समाज. बौद्ध, मुस्लिम, धनगर, माळी, साळी, तेली, कुंभार, लोहार, वदार हे सगळ्या जाती झाल्या, हे समाज नव्हे. आणि बाबासाहेबांनी संविधान समाजासाठी लिहिलं. या देशामध्ये आज संविधानाच्या विरोधात काम चालू आहे. मी धनगर आरक्षणाच्या बाबतीत मुद्दाम या ठिकाणी बोलेल. साहेब, परवा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फसवणीत या नागपूरचं ढेबरपोटे इथं आलं होतं, एका चौकात सभा घेतली आहे ना. अरे एका चौकात उंदरा मांजरासारखी सभा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री घेतो, ही लाज वाटण्याची आणि शर्मेची बाब यांच्यासाठी आहे. आणि आज आमचे बाळासाहेब या ठिकाणी आले. वंचित बहुजन समाज इतक्या मोठ्या संख्येनं या मैदानात उपस्थित राहिला, ही आपली जमेची बाजू आणि हे जनतेचा कौल आहे या ठिकाणी. हे फडतूस बारामतीला गेलं, आमचे धनगर बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. हे म्हणतात त्या ठिकाणी धनगर बांधवांना उपोषण करू नका, मी आलो, I am the प्रदेशाध्यक्ष of B J P of Maharashtra, तुम्ही आम्हाला सत्ता द्या. या ठिकाणी माझे धनगर बांधव उपस्थित आहे. आठवत असेल तर पहा, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करतो म्हणला, पंधरा दिवसात आरक्षण देतो म्हणला, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत म्हणला, मी तुमचं आरक्षण लवकर देतो. अरे बाबा, दोनशेच्या वर कॅबिनेट झाल्या, साडेचार वर्ष झाले, कोणत्या शाळेत शिकला आणि काय अभ्यास करतो रे? बांधवांनो, हे सगळे त्याचं नाव फडणवीस नाही पाहिजे, फसनवीस पाहिजे. मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो, या ठिकाणी जो वंचित बहुजन समाज माझा आहे, ओबीसी समाज आहे, विशेष करून धनगर असतील, उद्या हे भामटे तुमच्याकडे येऊन सांगतील, साहेब मला काही लोक म्हणतात मी पोलीस खात्यात होतो, नोकरी सोडली, काही हरकत नाही दीपक भाऊ, मी महादेव जानकर साहेबांच्या पक्षामध्ये रासपचा जिल्हाध्यक्ष होतो, महात्मे साहेबांच्या संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष होतो. साहेब मला लोक म्हणतात दीपक भाऊ नोकरी सोडली हरकत नाही, पण तू कॅबिनेट मंत्र्याच्या गाडीत फिरत होता, खासदाराच्या गाडीत फिरत होता, आमची छाती इतकी फुगत होती. पण आता हे काय नाटक लावलं तो?
हे बौद्धाच्या आणि मुसलमानाच्या नादी लागला. मग मी त्याला सांगतो की या बाबासाहेबाचे आमच्यावर अनंत उपकार आहे आणि त्या बाबासाहेबाचं रक्त पुन्हा आमच्यासाठी भांडायला आलं, म्हणून आम्ही त्यांचं काम करतो. मग लोक म्हणतात साहेब ठीक आहे, बाळासाहेब आंबेडकरांचे विचार चांगले आम्हाला आवडतात, पण ते ओवेसी माझेच भैया कुठे, माझेच भैया लोक म्हणतात ते ओवेसीला कट्टर आहे, त्याचं काहून नादी लागले. मी या ठिकाणी तमाम माझ्या ओबीसी समाजाला सांगतो, या देशातला पहिला माणूस, पहिला राजकारणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी खऱ्या अर्थानं सांगितलं की तुमची सत्ता आली पाहिजे. पंढरपूरच्या मेळाव्यात सांगितलं शंभर आमदार देतो, मुख्यमंत्री तुमचाच करा, पहिला माणूस या देशातला. बाळासाहेब आंबेडकर पहिले माणसं आहेत की ज्यांनी आतापर्यंत खासदारकीच्या ज्या जागा डिक्लेअर केल्या, दोन धनगर, एक माळी, एक बंजारा. आणि बाळासाहेब आंबेडकर पहिले माणसं आहेत की ज्यांनी सांगितलं होतं की मी ओवेसीची साथ सोडणार नाही, आणि आदरणीय ओवेसी साहेबांसोबत आहेत. शब्दाला पाळणारा पहिला माणूस खासदार ओवेसी साहेब सुद्धा या देशातले पहिलेच माणसं आहेत. तुम्ही पहा, दोन हजार चौदाचे इलेक्शन झाले, हे भामटे राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले एका एका जागेहून भांडले, स्वार्थाला पेटले आणि त्यांनी युती तोडली. याच महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले सुद्धा, सेना भाजपवाले सुद्धा युत्या तोडल्या. कशासाठी आपण आठवा, एका एका जागेसाठी भांडले हे स्वार्थी. आणि आमचे ओवेसी साहेब काय म्हणतात, अरे जे ओवेसी साहेब खासदार आहेत, त्यांचे आमदार आहेत सगळ्या राज्यांमध्ये, एक चांगला राजकीय पक्ष असताना ओवेसी साहेब नांदेडला म्हणतात, अरे सुनो राहुल गांधी, सुनो शरद पवार, सुनो अशोक चव्हाण, अगर तुमको मुझसे दिक्कत है आप मेरे बड़े भाई का सम्मान करो, मैं एक भी जगह नहीं लड़ूंगा. अरे इतक्या मोठ्या मनाचा माणूस, अरे याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला माझ्यापासून त्रास असेल तर मी तुमच्या स्टेजवर बी येत नाही, तुमचा प्रचार करतो. एवढ्या मोठ्या मनाचा राजकारणी या देशात दाखवा, साल्याचे तळपाय धुवून पाणी पितो मी. मग आपल्या लक्षात आलं पाहिजे ओवेसी साहेब काय म्हणतात, माझ्या मोठ्या भावाचा सन्मान करा. आणि मोठे भाऊ काय म्हणतात, इथला वंचित धनगर, माळी, बंजारा, इथला वंचित मराठा सुद्धा जो मायक्रो मराठा आहे, जो एक कमी लोक आहेत तिथं की जे प्रस्थापित झाले, याला सुद्धा सत्ता मिळाली पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेब भांडतात. आणि बाळासाहेबांचे उमेदवार जर हे असतील आणि ओवेसी साहेब जर या उमेदवारांना निवडून आणायचं काम करत असतील तर ओवेसी साहेब तुमचे आमचे दुश्मन आहेत का? नाही मायबाप हो. या भडव्यांनी गेल्या सत्तर वर्षामध्ये जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये भांडणं लावून तुम्हाला आम्हाला लढवण्याचं काम केलं आणि या सत्तेचा मलिदा खाण्याचं काम केलं. अण्णाभाऊ साठे पंधरा ऑगस्टला हा देश स्वतंत्र झाला. सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आझाद मैदानावर मोर्चा काढून म्हणतात, यह आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. मला आजही तो प्रश्न कायम पडतो.
अरे ज्या देशामध्ये टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी सारखे भामटे या देशाचं तुमचं आमचं रक्त चोषून खायला लागले, देशाची सगळी संपत्ती लुटून खायला लागले आणि त्यांचे दलाल भडवे चमचे म्हणून हे राज्य करते तुम्हाला आम्हाला लुटायला लागले. इथं आम्हाला स्वातंत्र्य आहे का? ज्या देशात हजारो शेतकरी आत्महत्या करत असतील, हजारो लाखो मुलं अन्ना वाचून कुपोषणानं मरत असतील, या स्वातंत्र्याची फळं त्यांना मिळाली का? मला वाटतं नाही. कारण झाड लावलं आमच्या बापानं, बाबासाहेबांनी संविधान दिलं, तुमच्या आमच्या उद्धाराचा उत्कर्षाचा मार्ग सांगितला. झाड लावलं आमच्या बापानं, त्याला पाणी घातलं आमच्या बापानं, खत दिलं आमच्या बापानं, त्या झाडाची निगा राखली आमच्या बापानं. आणि जेव्हा फळं खायची वेळ आली, तुमच्या आमच्या पार्श्वभागावर लात मारून या भमट्यांनी सगळी फळं खाल्ली. म्हणून आता या हाफ चड्डीवाले फुल पॅन्ट मध्ये आता आलेत. ही हाफ चड्डी आता फुल पॅन्ट मध्ये आली आणि ते जर पूर्ण सत्तेत आले, हे संविधान संपवल्याशिवाय राहणार नाही. तुमचं आमचं कवच कुंडल असलेलं आरक्षण मताचा अधिकार संपवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती या ठिकाणी आहे की आपण ही गोष्ट लक्षात घ्या. मतं कोणाचे खातो, कोणाला निवडून आणायला फायदा तोटा होतो, हा विचार आपण करू नका. बाळासाहेब प्रचंड बुद्धिवान माणसं आहेत. या जगात नंबर एक बुद्धिमान माणूस होते बाबासाहेब. त्यांचेच नातू, त्यांचंच रक्त, त्यांचाच वंशज माणूस आपल्या समोर उभा आहे. बाळासाहेब सांगतात ते ऐका. या वंचित बहुजन आघाडीला साथ द्या एवढं आवाहन करतो. परत एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात, रखरखत्या उन्हामध्ये इतका वेळ हे ऐकताय, आपले सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद बोराडे साहेब. बाबासाहेब फक्त तुमचे आमचे बाप नाहीत, तर या देशातल्या सगळ्यांचेच ते बाप आहेत. बंधू आणि भगिनींनो, मुस्लिम समाज या देशाचा एक अविभाज्य भाग आहे, पण तोही सत्तेपासून वंचित आहे. चिश्ती ने जिस जमी में पैगाम हक सुनाया, नानक ने जिस चमन में वहदत का गीत गाया, मेरा वतन वही है, मेरा वतन वही है, असं म्हणून देशावर प्रेम करणारे आणि समाजाच्या हितासाठी कार्य करणारे जालन्याचे एम I एमचे जिल्हाध्यक्ष माननीय माजेदभाई शेख यांना मी विनंती करते, आपण आपले विचार व्यक्त करावेत.
औज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आए हुए सभी मेरे बुजुर्ग, मेरे साथी, मेरे माँ बहनें, आप सबको मेरी और मेरी मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की ओर से सप्रेम जय भीम, जय मीम.
वंचित बहुजन आघाड़ी की स्थापना करने वाले मेरे आदरणीय श्री बाला साहेब जी अंबेडकर साहब मंच पर विराजमान, अभी थोड़ी देर में आने वाले औरंगाबाद के ही नहीं पूरे।
धन्यवाद पाटील साहेब. या सत्ता संपादनाच्या महासंग्रामामध्ये नक्कीच आपल्याला आम्हा सर्वांची साथ मिळेल. धन्यवाद. यानंतर मी विनंती करत आहे धनगर समाजाचे नेते, वंचित बहुजन आघाडीचे निमंत्रक माननीय दिपक बोऱ्हाडे साहेबांना आपण आपले विचार व्यक्त करावेत.
बर, सर्वप्रथम ज्या ज्या महामानवांनी, महापुरुषांनी, संतांनी, समाज सुधारकांनी, क्रांतिकारकांनी त्यांचं जीवन या मानवतेसाठी, तुमच्या आमच्या भल्यासाठी खर्ची घातलं, त्या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आज सत्ता संपादन महासभेच्या निमित्तानं आपल्या समोर या विचारपीठावर उपस्थित असलेले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, हरिदासजी भदे साहेब, अशोकजी सोनवणे साहेब, माने साहेब, अमितजी भुईगळ साहेब, या विचारपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि गेल्या तीन चार तासांपासून इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व वडीलधारे माय माऊल्या आणि तरुणांना मानाचा जय भीम, जय शिव शिवराय, जय लहुजी, जय मल्हार, जय सावता. बांधवांनो, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं एक पर्याय सक्षम आपल्याला मिळालेला आहे. परवाच आपण सव्वीस जानेवारी हा प्रजासत्ताक दिन साजरा केला. प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास ला बाबासाहेबांनी जे संविधान या देशाला दिलं त्या संविधानानुसार या देशाने वाटचाल करावी. परंतु आज खेदाने सांगावंसं वाटतं की या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न तुमच्या आमच्यासाठी पाहिलं, या संविधानाच्या माध्यमातून तुमचा आमचा या मानवांचा या समाजाचा उद्धार व्हावा हे स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं. मला वाटतं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी या इथली प्रस्थापित व्यवस्था, प्रस्थापित राजकारणी हे असमर्थ ठरत आहेत आणि बाबासाहेबांचं स्वप्न हे धुळीस मिळावं यासाठी सर्व प्रस्थापित पक्ष प्रयत्न करत आहे असं मला वाटतं. कारण साहेब, मी हे जे वाक्य ज्या अनुसरून बोलतो, याच संविधानामध्ये मी ज्या धनगर समाजातून नेतृत्व करतो या धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर विविध मोर्चे आंदोलनांमध्ये आम्ही सहभाग नोंदवतो. याच संविधानामध्ये सांगितलंय धनगरांना एसटीचं आरक्षण, आणि या भामट्यांनी गेल्या सत्तर वर्षापासून ते संविधानाचा हक्क घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलं. म्हणून म्हणावं असं वाटतं की हे संविधानानुसार चालत नाही.
आणि आज जर आपण बांधवांनो पाहाल तर हे संविधान बदलण्याचं मी नेहमी सांगत असतो बोलताना की बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यावर अनंत उपकार केलेत. आमच्यामध्ये साहेब एक समज होता की बाबासाहेब दलितांचे आणि बौद्धांचे, आमच्यासारख्या ओबीसी माणसाला खऱ्या अर्थानं बाबासाहेब या व्यवस्थेनं समजू दिले नाही. बाबासाहेब दुश्मन म्हणून आमच्या समोर प्रेझेंट केले, परंतु मी या ठिकाणी माझा ओबीसी बांधव, या देशामध्ये साडेसहा हजार जाती हिंदू धर्मामध्ये येतात, महाराष्ट्रात साडेतीनशे जाती ओबीसी मध्ये येतात. मी या बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी बौद्धांसाठी केलं, पण नंतर घटनेतलं तीनशे चाळीस सेक्शन हे पहिले ओबीसीसाठी आरक्षणाचं दिलेलं आहे. ही बाब आपण समजून घ्यावी. नंतर एक तीनशे एक्केचाळीस बौद्धांसाठी आणि एस टी साठी तीनशे बेचाळीस दिलं. म्हणजे बाबासाहेब तुमचे बाप होण्या अगोदर आमचे बाप आहेत हे फार उशिरा आम्हाला कळलं. पण साहेब आता आम्हाला कळलं बाबासाहेब आमचे बाप आहेत हे आम्ही आता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच बाबासाहेबांचं रक्त परत तुमच्या आमच्यासाठी भांडायला आलंय. आम्ही तन मन धनानं बाळासाहेबांना साथ देणार आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये तुमच्या आमच्या उद्धाराचा मार्ग लिहून ठेवला या समाजासाठी. म्हणजे एक समाज नाही तर हा समाज म्हणजे संपूर्ण मानवजातीचा समाज. या ठिकाणी जे सगळे बसले हे सगळे म्हणजे समाज. बौद्ध, मुस्लिम, धनगर, माळी, साळी, तेली, कुंभार, लोहार, वदार हे सगळ्या जाती झाल्या, हे समाज नव्हे. आणि बाबासाहेबांनी संविधान समाजासाठी लिहिलं. या देशामध्ये आज संविधानाच्या विरोधात काम चालू आहे. मी धनगर आरक्षणाच्या बाबतीत मुद्दाम या ठिकाणी बोलेल. साहेब, परवा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फसवणीत या नागपूरचं ढेबरपोटे इथं आलं होतं, एका चौकात सभा घेतली आहे ना. अरे एका चौकात उंदरा मांजरासारखी सभा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री घेतो, ही लाज वाटण्याची आणि शर्मेची बाब यांच्यासाठी आहे. आणि आज आमचे बाळासाहेब या ठिकाणी आले. वंचित बहुजन समाज इतक्या मोठ्या संख्येनं या मैदानात उपस्थित राहिला, ही आपली जमेची बाजू आणि हे जनतेचा कौल आहे या ठिकाणी. हे फडतूस बारामतीला गेलं, आमचे धनगर बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. हे म्हणतात त्या ठिकाणी धनगर बांधवांना उपोषण करू नका, मी आलो, I am the प्रदेशाध्यक्ष of B J P of Maharashtra, तुम्ही आम्हाला सत्ता द्या. या ठिकाणी माझे धनगर बांधव उपस्थित आहे. आठवत असेल तर पहा, पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षणाची अंमलबजावणी करतो म्हणला, पंधरा दिवसात आरक्षण देतो म्हणला, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहेत म्हणला, मी तुमचं आरक्षण लवकर देतो. अरे बाबा, दोनशेच्या वर कॅबिनेट झाल्या, साडेचार वर्ष झाले, कोणत्या शाळेत शिकला आणि काय अभ्यास करतो रे?
बांधवांनो, हे सगळे त्याचं नाव फडणवीस नाही पाहिजे, फसनवीस पाहिजे. मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो, या ठिकाणी जो वंचित बहुजन समाज माझा आहे, ओबीसी समाज आहे, विशेष करून धनगर असतील, उद्या हे भामटे तुमच्याकडे येऊन सांगतील, साहेब मला काही लोक म्हणतात मी पोलीस खात्यात होतो, नोकरी सोडली, काही हरकत नाही दीपक भाऊ, मी महादेव जानकर साहेबांच्या पक्षामध्ये रासपचा जिल्हाध्यक्ष होतो, महात्मे साहेबांच्या संघटनेचा मराठवाडा अध्यक्ष होतो. साहेब मला लोक म्हणतात दीपक भाऊ नोकरी सोडली हरकत नाही, पण तू कॅबिनेट मंत्र्याच्या गाडीत फिरत होता, खासदाराच्या गाडीत फिरत होता, आमची छाती इतकी फुगत होती, पण आता हे काय नाटक लावलं तो, हे बौद्धाच्या मुसलमानाच्या नादी लागला. मग मी त्याला सांगतो की या बाबासाहेबाचे आमच्यावर अनंत उपकार आहे आणि त्या बाबासाहेबाचं रक्त पुन्हा आमच्यासाठी भांडायला आलं, म्हणून आम्ही त्यांचं काम करतो. मग लोक म्हणतात साहेब ठीक आहे, बाळासाहेब आंबेडकरांचे विचार चांगले आम्हाला आवडतात, पण ते ओवेसी, माझेच भैया कुठे, माझेच भैया लोक म्हणतात ते ओवेसीला कट्टर आहे, त्याचं काऊन नादी लागले. मी या ठिकाणी तमाम माझ्या ओबीसी समाजाला सांगतो, या देशातला पहिला माणूस, पहिला राजकारणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी खऱ्या अर्थानं सांगितलं की तुमची सत्ता आली पाहिजे. पंढरपूरच्या मेळाव्यात सांगितलं शंभर आमदार देतो, मुख्यमंत्री तुमचाच करा, पहिला माणूस या देशातला बाळासाहेब आंबेडकर पहिले माणसं आहेत की ज्यांनी आतापर्यंत खासदारकीच्या ज्या जागा डिक्लेअर केल्या, दोन धनगर, एक माळी, एक बंजारा. आणि बाळासाहेब आंबेडकर पहिले माणसं आहेत की ज्यांनी सांगितलं होतं की मी ओवेसीची साथ सोडणार नाही, आणि आदरणीय ओवेसी साहेबांसोबत आहेत. शब्दाला पाळणारा पहिला माणूस खासदार ओवेसी साहेब सुद्धा या देशातले पहिलेच माणसं आहेत. तुम्ही पहा, दोन हजार चौदाचे इलेक्शन झाले, हे भामटे राष्ट्रवादी आणि काँग्रेसवाले एका एका जागेहून भांडले, स्वार्थाला पेटले आणि त्यांनी युती तोडली. याच महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले सुद्धा, सेना भाजपवाले सुद्धा युत्या तोडल्या. कशासाठी आपण आठवा, एका एका जागेसाठी भांडले हे स्वार्थी. आणि आमचे ओवेसी साहेब काय म्हणतात, अरे जे ओवेसी साहेब खासदार आहेत, त्यांचे आमदार आहेत सगळ्या राज्यांमध्ये, एक चांगला राजकीय पक्ष असताना ओवेसी साहेब नांदेडला म्हणतात, अरे सुनो राहुल गांधी, सुनो शरद पवार, सुनो अशोक चव्हाण, अगर तुमको मुझसे दिक्कत है आप मेरे बड़े भाई का सम्मान करो, मैं एक भी जगह नहीं लड़ूंगा. अरे इतक्या मोठ्या मनाचा माणूस, अरे याच्या पलीकडे जाऊन जर तुम्हाला माझ्यापासून त्रास असेल तर मी तुमच्या स्टेजवर बी येत नाही, तुमचा प्रचार करतो. एवढ्या मोठ्या मनाचा राजकारणी या देशात दाखवा, साल्याचे तळपाय धुवून पाणी पितो मी.
मग आपल्या लक्षात आलं पाहिजे, ओवेसी साहेब काय म्हणतात, माझ्या मोठ्या भावाचा सन्मान करा. आणि मोठे भाऊ काय म्हणतात, इथला वंचित धनगर, माळी, बंजारा, इथला वंचित मराठा सुद्धा जो मायक्रो मराठा आहे, जो हे कमी लोक आहेत तिथं की जे प्रस्थापित झाले, याला सुद्धा सत्ता मिळाली पाहिजे. याच्यासाठी बाळासाहेब भांडतात. आणि बाळासाहेबांचे उमेदवार जर हे असतील आणि ओवेसी साहेब जर या उमेदवारांना निवडून आणायचं काम करत असतील तर ओवेसी साहेब तुमचे आमचे दुश्मन आहेत का? नाही मायबाप हो. या भडव्यांनी गेल्या सत्तर वर्षामध्ये जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये भांडणं लावून तुम्हाला आम्हाला लढवण्याचं काम केलं आणि या सत्तेचा मलिदा खाण्याचं काम केलं. अण्णाभाऊ साठे पंधरा ऑगस्टला हा देश स्वतंत्र झाला. सोळा ऑगस्टला सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आझाद मैदानावर मोर्चा काढून म्हणतात, यह आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. मला आजही तो प्रश्न कायम पडतो. अरे ज्या देशामध्ये टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी सारखे भामटे या देशाचं तुमचं आमचं रक्त चोषून खायला लागले, देशाची सगळी संपत्ती लुटून खायला लागले आणि त्यांचे दलाल भडवे चमचे म्हणून हे राज्य करते तुम्हाला आम्हाला लुटायला लागले. इथं आम्हाला स्वातंत्र्य आहे का? ज्या देशात हजारो शेतकरी आत्महत्या करत असतील, हजारो लाखो मुलं अन्ना वाचून कुपोषणानं मरत असतील, या स्वातंत्र्याची फळं त्यांना मिळाली का? मला वाटतं नाही. कारण झाड लावलं आमच्या बापानं, बाबासाहेबांनी संविधान दिलं, तुमच्या आमच्या उद्धाराचा उत्कर्षाचा मार्ग सांगितला. झाड लावलं आमच्या बापानं, त्याला पाणी घातलं आमच्या बापानं, खत दिलं आमच्या बापानं, त्या झाडाची निगा राखली आमच्या बापानं. आणि जेव्हा फळं खायची वेळ आली, तुमच्या आमच्या पार्श्वभागावर लात मारून या भमट्यांनी सगळी फळं खाल्ली. म्हणून आता या हाफ चड्डीवाले फुल पॅन्ट मध्ये आता आलेत. ही हाफ चड्डी आता फुल पॅन्ट मध्ये आली आणि ते जर पूर्ण सत्तेत आले, हे संविधान संपवल्याशिवाय राहणार नाही. तुमचं आमचं कवच कुंडल असलेलं आरक्षण मताचा अधिकार संपवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती या ठिकाणी आहे की आपण ही गोष्ट लक्षात घ्या. मतं कोणाचे खातो, कोणाला निवडून आणायला फायदा तोटा होतो, हा विचार आपण करू नका. बाळासाहेब प्रचंड बुद्धिमान माणसं आहेत. या जगात नंबर एक बुद्धिमान माणूस होते बाबासाहेब. त्यांचेच नातू, त्यांचंच रक्त, त्यांचाच वंशज माणूस आपल्या समोर उभा आहे. बाळासाहेब सांगतात ते ऐका. या वंचित बहुजन आघाडीला साथ द्या एवढं आवाहन करतो. परत एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात, रखरखत्या उन्हामध्ये इतका वेळ हे ऐकताय, आपले सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.